मधुचंद्र पौराणिक संदर्भ आणि आधुनिक रूप. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्ही पाहत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. आज आपण मधुचंद्र या संकल्पनेचा पौराणिक ग्रंथामधील संदर्भ आणि त्याच्या काळानुसार झालेला विकास जाणून घेणार आहोत. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मधुचंद्र नावाचा अर्थ आणि नेमकं त्याचा गोडवा काय आहे? मधुचंद्र हा शब्द दोन भागांमध्ये विभागला जातो. मधु म्हणजे गोडवा आणि चंद्र म्हणजे चंद्रप्रकाश. भारतीय संस्कृतीत चंद्र हा शांती, प्रेम आणि आनंदाचं प्रतीक मानला जातो, तर मधु हा गोडव्याचा आणि प्रेमाचं द्योतक आहे. त्यामुळे विवाहानंतरचा हा काळ म्हणजे गोडवा आणि सौंदर्याने भरलेला असा काळ आहे, म्हणजेच मधुचंद्र. पौराणिक ग्रंथामधील मधुचंद्र नेमकं संकल्पना काय आहे ती एकदा जाणून घेऊया. पहिलं म्हणजे रामायणातील संदर्भ. रामायणात श्रीराम आणि सीतेच्या विवाहानंतर त्यांचा सहवास अत्यंत मंगलमय व आनंदाचा असल्याचा उल्लेख आहे. वाल्मिकी रामायणात म्हटलं आहे की तस्मिन मुहूर्ते सुभगे ज्ञानिता मधुपानवतम, म्हणजेच विवाहानंतर संपूर्ण वातावरण आनंदमय आणि गोडतेने भरलेलं होतं. अयोध्येत संपूर्ण राजपरिवार आणि नागरिकांनी मोठ्या आनंदाने विवाहोत्तर काळ साजरा केला होता. दुसरा संदर्भ म्हणजे महाभारतातील संदर्भ. अर्जुन आणि सुभद्राच्या विवाहानंतर त्यांना काही काळ एकांतात आणि प्रेमाचा गोड वातावरणात व्यतीत करण्यात आला होता. अर्जुन आणि नागकन्या उलुपी यांच्या विवाहानंतरही मधुचंद्रासारखा एक खास कालखंड अनुभवायला मिळाला, जिथे दोघांचाही सहवास गोड व आनंददायी होता. तिसरा संदर्भ म्हणजे शिवपार्वती विवाहानंतरचा मधुचंद्र. शिवपुराण आणि स्कंद पुराणात वर्णन आहे की पार्वतीशी विवाहानंतर शिव कैलास पर्वतावरती गेले. त्यांनी एक दीर्घकाळ सौंदर्य व प्रेमाने भरलेला मधुचंद्र तिथे घालवला. कैलासे रम्य तस्या स्वीकृती हा परमानंदम. कैलास पर्वतावरील हा विवाहोत्तर काळ अद्वितीय होता. चौथा संदर्भ म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी विवाहानंतरचा सहवास. विष्णू पुराणामध्ये उल्लेख आहे की श्री विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या विवाहानंतरचा काळ आनंदाने भरलेला होता. या विवाहानंतर त्यांनी एक गोड सहजीवन सुरू केलं, जे त्यांच्या आनंद प्रेमाचं प्रतीक बनलं. त्यामधला दुसरा संदर्भ म्हणजे वैदिक परंपरेतील मधुचंद्र. वैदिक काळामध्ये सप्तपदी विधीनंतर नवविवाहित जोडप्याला एकत्र वेळ घालवण्यास महत्त्व दिलं जाई. ऋग्वेदात उल्लेख आहे की मधुवाता ऋग्वेताये मधुक्षरिता सिद्धांतः, म्हणजेच नवदाम्पत्यांचं जीवन मधासारखं गोड असावं. अथर्व वेदामध्ये नवविवाहित पती पत्नीच्या सहजीवनाला चंद्राच्या शीतलतेची तुलना केली जाते. आधुनिक मधुचंद्र संकल्पना म्हणजेच प्राचीन काळामध्ये राजघराण्यामध्ये विवाहानंतर नवविवाहित जोडपे काही दिवस एकांतात काढतात, जे आजच्या मधुचंद्राशी साम्य दर्शवतं. कालांतराने मधुचंद्र प्रवास आणि पर्यटनाशी जोडला गेला. आता नवविवाहित जोडपी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हा गोड क्षण अनुभवतात. एकूणच काय, मधुचंद्र ही आधुनिक प्रथा वाटली तरी ती भारतीय परंपरेमध्ये खोलवर रुजलेली आहे. रामायण, महाभारत आणि पुराणांमध्ये विवाहोत्तर गोड सहवासाचं महत्त्व पटवून दिलं आहे.
काळाच्या ओघात ही परंपरा प्रवास व पर्यटनाशी जोडली गेली असली तरीही तिचा मूळ गाभा, नवीन जीवनाचा गोडवा आणि आनंदाचा कालखंड हा कायम राहिलाय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच रोचक विषयांसाठी गोष्ट छोटी डोंगराएवढी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.